जय आदिशक्ती. नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण देवाची गादी कशी भरायची, देवाच्या गादीचं काय महत्त्व असतं, त्यामुळं काय होतं आणि गादी नसेल तर काय होतं याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. तरी आपणास माझी विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, देवाची गादी याचा अर्थ असा नाही की आपण जे झोपतो ती गादी छोटीशी अंतरायची आणि त्यावरती देवाला बसवायचं, असा त्याचा अर्थ होत नाही. गादी म्हणजे मान किंवा अधिष्ठान. जसं की सातारा ही छत्रपती शिवाजी राजांची गादी आहे, म्हणजे त्यांचा तो अधिकार, अशा अर्थानं गादी या शब्दाचा अर्थ आहे. जसे की तुळजापूरची गादी, कोल्हापूरची गादी, येडेश्वरीची गादी, असा एक प्रकार असतो. आता गादी स्थापन का करायची आणि ती कशी करायची या संदर्भात आपण बोलूया. बंधू भगिनींनो, आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले किंवा जवळचे नातेवाईक आले, कोणीही आले, तर आपण त्यांना आदरानं बसायला काहीतरी देत असतो, त्याच्यावरती त्यांना बसवतो. त्यांना जर आपण उभंच ठेवलं, बसायला काही दिलंच नाही, तर तो फार मोठा अपमान होईल आणि असं कोणाच्या घरात होत नाही. म्हणजे त्यांना आपण अधिष्ठान देतोय, मान देतोय. त्याचप्रमाणे अनेक लोकांच्या अंगामध्ये दैवी संचार येत असतात. कोणाच्या अंबाबाईचा असतो, कोणाच्या काळूबाईचा असतो, कोणाच्या येडेश्वरीचा असतो, कोणाचा महालक्ष्मीचा असतो, ज्योतिबा, खंडोबा असे बरेच देव आहेत ज्यांचा संचार शरीरामध्ये येत असतो. संचार यायला लागल्यानंतर असे लोक कोडी सोडवण्याचं काम करतात, कारण त्यांना समोरचं दिसायला चालू होतं, येणाऱ्या लोकांच्या समस्या कळायला चालू होतात आणि मग हे लोक कोडी सोडवायला चालू करतात. अशामध्ये गेनमाळ करणं, गुरुमंत्र घेणं आणि गादी स्थापन करणं हे काही विधी असतात आणि ते करावे लागतात. ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या देवीला किंवा देवतेला बसवणार आहे त्या ठिकाणी ती गादी असणं गरजेचं असतं. मुळात ती गादी का असणं गरजेचं असतं हे सांगतो. त्याच्या अगोदर तुम्हाला मी ती गादी कशी करतात ते सांगतो. सर्वप्रथम ज्या ठिकाणी त्या देवी देवतेला बसवायचं आहे त्या ठिकाणी एक छोटासा खड्डा घेतला जातो. या खड्ड्यामध्ये अशा काही विशिष्ट वस्तू असतात, काही यंत्र असतात, काही धातू असतात, काही पवित्र जल असतं, काही वनस्पती असतात, काय बऱ्याच गोष्टी असतात ज्या त्या गादीमध्ये ठेवायच्या असतात. आणि ठेवत असताना प्रत्येक वस्तूचा वेगवेगळा मंत्र असतो, गादी स्थापनेचे काही मंत्र असतात. आता उदाहरणार्थ काळूआईची गादी असेल तर काळूआईची गादी भरत असताना, काळूआई म्हणजे ती महाकाली आहे, या महाकालीची गादी भरत असताना 52 वीर, 64 योगिनी, भैरव, म्हसोबा, नागदेवता या सर्वांना आमंत्रित करून त्या गादीचं रक्षण करण्यासाठी त्या गादीमध्ये स्थापित करायचं असतं. त्याचबरोबर अशा काही दैवीय ऊर्जा त्या गादीमध्ये स्थापित करायच्या असतात. हे केल्यामुळं तुम्ही त्या गादीवरती जी पण देवदेवता स्थापन कराल त्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना होईल, त्यामध्ये शक्ती होईल, देवीच्या मुखवट्यावरती तेज येईल आणि ती गादी बोलकी होईल. बोलकी म्हणजे डायरेक्ट मी तुमच्याशी बोलतोय असं नाही, त्या गादीचे अनुभव यायला चालू होतील. त्या गादीच्या पशी जर कोणी कोडी घेऊन आला तर ते कोडी सोडवण्याची शक्ती त्याच्यामध्ये निर्माण होईल. एकंदरच त्या गादीमध्ये एक प्रचंड शक्ती निर्माण होईल. तुम्हाला माहीत आहे का, आपण ज्या घरात राहतो त्या घरात असंच राहायला जात नाही. पाया खांदण्यापासून ते वास्तुशांतीपर्यंत आपण सर्व सोपस्कर पार पाडत असतो. मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असताना सुद्धा अनेक विधी, धार्मिक विधी केले जातात. त्याचप्रमाणे घरामध्ये देखील जर तुमच्या अंगात येत असेल, खरं पाहिलं तर ही गादी कोणीही सामान्य व्यक्तीसुद्धा स्थापन करू शकते. त्यासाठी अंगात यायला पाहिजे असं का नाही, कुलदेवतेच्या कुलदेवीच्या नावाने देखील आपण गादी स्थापन करू शकतो. परंतु ज्यांच्या शरीरामध्ये संचार येत असतात असे लोक कोडी सोडवण्याचे काम करत असतात आणि यासाठी गादी ही शास्त्रोक्त पद्धतीनं भरण्याची आवश्यकता आहे. यानंतर तुमच्या घरात समजा उदाहरणार्थ महालक्ष्मीची गादी आहे. आता या महालक्ष्मीची मूळ गादी कोणती? कोल्हापूरच्या ठिकाणची ही मूळ गादी. आता तुम्ही जी गादी घरात भरणार आहे महालक्ष्मीसाठी, तुमच्या घरातील गादी आणि कोल्हापूरची गादी ही त्या मंत्राद्वारे किंवा त्या वस्तूंच्याद्वारे कनेक्ट झालेली असते. इतकी शक्ती असते. म्हणजे तुम्ही ज्या पण देवीदेवतेची गादी भरणार आहात घरात, ती गादी आणि त्या देवीदेवतेचं मूळ गादी, जसं खंडोबा, खंडोबाचे मूळ गादी गेली जेजुरीला, जेजुरीची गादी आणि तुमच्या घरातली गादी ही एकमेकाला कनेक्ट असते आणि त्यामुळं त्या घरामध्ये दैवीय ऊर्जा, प्रचंड शक्ती भरपूर काही निर्माण होत असतं. मात्र आजच्या काळामध्ये केवळ काही लोक खड्डे खणतात, काहीतरी वस्तू टाकतात, काहीतरी बडबडतात आणि गादी भरली म्हणतात आणि फी घेतात निघून जातात. तर असं नाही. गादी भरण्यामध्ये जर गादी भरणारे 100 लोक असतील तर त्यामध्ये केवळ 95 ते 96% लोकांनाच गादी नक्की कशी भरायची, त्यामध्ये देवत्व कसं निर्माण करायचं, त्याला कोणते मंत्र वापरायचे, एवढे 4 ते 5% लोकांना माहीत असतं. बाकीचे लोक केवळ ॲक्टिंग करत असतात. म्हणजे गादी भरणं अत्यंत गरजेचंच असतं. गेनमाळ घेणं जितकं गरजेचं आहे, गुरुमंत्र घेणं जितकं गरजेचं आहे, तितकंच त्या देवीदेवतेची गादी भरणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि त्याचेसुद्धा छोटासा कार्यक्रम असतो, त्याचेसुद्धा काही विधी असतात आणि ह्या सर्व विधीनुसार, शास्त्रानुसार आपण जर ती गादी भरली तर ती गादी प्रचंड शक्तिशाली असते. त्यामध्ये व्हायब्रेशन राहतं, दैवी शक्ती राहतात, त्याचे तुम्हाला अनुभव देखील येतात. त्यामुळं तुम्ही गादी न भरता कोडी सोडवण्याची कामं करत असाल तर ते फार मोठं चुकीचं आहे. गादी भरणं गरजेचं आहे आणि गादी ही जाणकार व्यक्तीकडूनच भरून घ्या. केवळ उंदरासारखे खड्डे पाडून त्यात काहीतरी भरून हाहू करून गादी भरली म्हणणाऱ्यांच्याकडून गादी भरून घेऊ नका. इथंसुद्धा मोठा फ्रॉड चालू आहे. आणि गादी भरत असताना त्यामध्ये कोणते कोणते पदार्थ टाकायचे हे त्या त्या देवीनुसार देवी देवतेनुसार वेगवेगळे असतात. त्याचे मंत्र काय असतात हे सुद्धा वेगवेगळे असतात. ते जर आज मी इथं सांगितले तर माझी कॉपी करून अनेक लोकांनी आपले धंदे चालवलेले आहेत, तर ते सुद्धा माझे हे व्हिडिओ पाहून गादी भरायला चालू करतील, परंतु त्यामुळे नुकसान तुमचंच होणार आहे. म्हणून यातील काही जे सिक्रेट असतात ते मी इथं सांगणार नाही, कारण अनेक लोक, अनेक गादी चालवणारे लोक आहेत जे मला फोन करतात, त्यांचे प्रश्न मला विचारतात आणि समोर जे कोडी घेऊन लोक आलाय त्यांना ते सांगतात. म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे डॉक्टर एक ऑपरेशन एक करतोय, पेशंट दुसराच झालाय, तर असं नाही. यामुळं अध्यात्मामध्ये फार मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो. त्यामुळं गादी ही भरायची असते. मात्र प्रत्येक देवी देवतेची गादी भरण्याची पद्धत वेगळी असते, त्यामधले पदार्थ वेगळे असतात, त्याचे मंत्र वेगळे असतात, या पद्धती वेगळ्या असतात. त्यामुळं जाणकार व्यक्ती असेल तिच्याकडूनच ह्या गादी स्थापना करण्याच्या पद्धती करून घ्या. आणि जर गादी आपण भरली नसेल तर मात्र गादी भरून घ्या, त्याची फार अत्यंत आवश्यकता आहे. तसेच अनेक लोक मला असे विचारतायत की शिबिर कधी आहे, शिबिर कधी आहे, अनेक फोन यायला लागलेत. पहिला विषय असा आहे की मे महिन्यामध्ये मी खूपच बिझी आहे, इतर अनेक कामं आहेत, कडक उन्हाळा वाढलेला आहे. आपण जो हॉल आहे हा फार मोठा प्रशस्त हॉल आहे, मोठा हॉल आहे, परंतु या हॉलमध्ये उकडू शकतं खूप. लाईटचाही प्रॉब्लेम आमच्या इकडं भरपूर व्हायला लागलेला आहे, गाड्यांना गर्द्या आहेत. या सगळ्यांचा विचार जर केला तर लोकांचा हाल होणार आहे. आणि जर तुम्ही ध्यानधारणा शिबिरात बसला आणि तिथं तुमचं जर ध्यान नाही लागलं तर ते माझ्या मनाला मंजूर नाही आहे. तुमच्याकडून केवळ फी घेतली म्हणजे मला आनंद झाला असं होत नाही. तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळाला तर मला आनंद होतो. म्हणून मे महिन्यात शक्यतो शिबिर होणार नाही, शिबिर जूनमध्ये होईल. यामध्ये आपण नक्कीच या. त्याचबरोबर माझी आपणास एक नम्र विनंती आहे, म्हणजे जे गादी चालवतात त्या लोकांना माझी एक विनंती आहे की तुम्ही माझे व्हिडिओ पाहून माझी कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. याचं कारण असं आहे की ते ज्ञान घेण्यासाठी कितीतरी वर्ष घासावं लागतं, प्रामाणिकपणे करावं लागतं. तुम्ही केवळ ऐकून घरी करून एखाद्या माणसाला एखाद्याचं नुकसान करू नका, यातून नुकसानच होणार आहे. त्यामुळं तुम्ही अशी कॉपी करू नका. या कॉपीचा दोष मला लागत नाही, याचा प्रॉब्लेम मला येत नाही, परंतु तुम्ही ज्याचं काम घेऊन जे करताय त्यांना तो प्रॉब्लेम येतो. त्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे की गादी ही भरावी लागते. मी पुन्हा एकदा सांगतोय, गादीमध्ये अगदी समुद्रजल, गंगाजल, समुद्राची रेती यापासून अनेक वनस्पती, अनेक धातू, अनेक रत्न, अनेक यंत्र, अनेक वनस्पती या सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीनं विशिष्ट मुहूर्तावरती भरल्यानंतर त्या गादीमध्ये प्रचंड शक्ती येते. आणि माझी आपणास विनंती आहे की गादी मात्र भरा. गादी भरत असताना ते तुमच्या गुरुच्या हस्ते भरले तर अत्यंत चांगला आहे, परंतु गुरु त्या योग्यतेचा पाहिजे, नाहीतर नुसते खड्डे खणणारा गुरु नको आहे. गुरुच्या हस्तेच गादी भरून घ्यायची असते. गुरु जर म्हटला की मला तुमच्या घरी यायला जमणार नाही तर ते नाही चालणार, त्यानं घरी येऊनच गादी भरली पाहिजे. जी काही त्याची विशिष्ट काय असेल तर तो घेईल, तो विषय नाही, परंतु गादी भरावी लागते. आता अनेकांचा प्रश्न असा आहे की स्वतःच्या घरामध्ये आपण गादी भरतो ती कायमची असते, पण आम्ही भाड्याच्या घरामध्ये आहे, भाड्याच्या घरामध्ये गादी भरता येते का? तर 100% भरता येते. त्याच्या पण पद्धती वेगळ्या असतात, त्याला बसता उठता गादी म्हणत असतो. ती गादी आपण नेऊ शकतो या घरातून त्या घरात, त्यात पण काय प्रॉब्लेम नाही आहे. तर या पद्धतीने करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन दाबा. तसेच आपणास जर काही प्रॉब्लेम असतील, अडीअडचणी काही विचारायचे असतील तर खाली हा जो फोन नंबर आहे हा फोन नंबर 100% निशुल्क आहे. एकही रुपया ह्या फोन नंबरचा घेतला जात नाही, बोलायचे पैसे घेतले जात नाहीत. हे धर्मादाय काम आहे. आणि हा फोन आता मी निशुल्क केला आहे, कितीतरी दिवस झाले हा पूर्ण निशुल्क आहे. तुम्ही बिनधास्तपणे या फोनवरती फोन करून तुमचे प्रॉब्लेम सांगत जा. जय आदिशक्ती.